विदाऊट केमिकल तुम्हाला जे काही वापरायचं आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि केसांचं आरोग्य, केसांची चमक, केसांचा काळेपणा आणि केसांचा घनदाटपणा जर वाढवायचा असेल तर निसर्गाकडे चला. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. केसामध्ये कोंडा होतो त्याची काय काय कारणं असतात आणि काय काय औषधं आणि gharguti upay काय असतील तर सांगा. पटपट पटपट बघत जाऊ. केसात कोंडा होणं याचा अर्थ केसांच्या त्वचेमध्ये मधला जो भाग असतो तिथे असणारा भाग हा उडून जातोय, तो चिकटून राहायला पाहिजे घट्ट, तो चिकटत नाही आणि तो त्या स्काल्पपासून वेगळा होत जातोय. नुसतं केसांमध्येच होतो का? हो, भुवईच्या केसांमध्ये पण होतो, मिशीच्या केसांमध्ये, दाढीच्या केसांमध्ये देखील होऊ शकतो. जो भाग चिकटणारा आहे तो उडून जातोय, तो चिकटून राहावा यासाठी फेविकॉल का मजबूत जोड चाहिए. शरीरामधलं स्निग्धत्व जेव्हा कमी होतं तेव्हा वृक्षत्व वाढतं, वृक्षत्व वाढलं की शरीरापासून वेगळं होण्याची प्रक्रिया सुरू होत जाते. अगदी हाच सिद्धांत लक्षात ठेवायचा. जे शरीरातनं बाहेर पडून जात आहे ते पडून जाऊ द्यावं, शरीराला ते नको आहे म्हणून शरीर बाहेर टाकतं, हा एक विचार असतो. आणि त्याच्यातला दुसरा विचार असा आहे की जर ते बाहेर पडून जात असेल तर त्याच्यातला त्रास देणारा भाग कोणता असतो तेवढाच फक्त ओळखायचा आणि तेवढं कारण दूर करायचं. त्याच्यामध्ये कोंडा पडतो ते दिसतं, हा पहिला दोष. दुसरा दोष, तिथे असं इचिंग खाजवल्यासारखं वाटत राहतं, दुसरा दोष. तिसरा दोष, कंगव्यामध्ये ते सगळा पावडर किंवा भुसा असतो हा सगळा जमा होतो, तिसरा दोष. हा काही जीवघेणा आजार नाही आहे. म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टीने काही महारोग आणि काही क्षुद्ररोग वर्णन केले, त्या क्षुद्ररोगामध्ये हा वर्णन केलेला आजार एक आहे. त्याचं पुढचं रूपांतर म्हणजे खवड्या पडणं. ते सगळा थर जमा होऊन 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 एक जाड कवंदी तयार होते आणि मग ती कवंदीच्या कवंदी पडायला सुरुवात होते आणि मग ती कवंदी खूप जड असते, घट्ट असते, जाड असते. मग ती उचलल्यानंतर त्याच्यातनं खालनं रक्त पण येतं, मग तिथे इन्फेक्शन आजच्या भाषेमध्ये होऊ शकतं आणि मग पुढचे संस्कार होऊ शकतात. उवा लिखा असणं हे देखील कोंडा असण्याचं कारण आहे. त्वचेला वारंवार तुम्ही शॅम्पू जर करत असाल केसांच्या त्वचेला तरीसुद्धा कोंडा होण्याची क्षमता वाढते. ह्या सगळ्या कारणांचं बाजूला ठेवूया. उपाय काय करायचा आहे? पहिल्यांदा आठवड्यातनं एकदा केस नारळाच्या तेलाने चपचपीत भिजवायचे. हो, नारळाचं तेल. अगदी ज्यांना खूपच खाज येते त्यांनी त्याच्यात थोडंसं करंज तेल किंवा कडुनिंब तेल मिक्स केलं तरी चालतं आणि व्यवस्थित त्याला असं छानपैकी केसांच्या मुळापर्यंत जाईल असा मसाज करायचा, आपला आपलाच असं बुचकळून घ्यायचं. असं अत्तर लावतात तसं तेल घेऊन उपयोग होणार नाही आहे. तुमचे दोन्ही हात ते परातीत तेल घेऊन त्याच्यात असे बुडवायचे आणि असे छानपैकी असे बुचकायचे. केसांना असा जरा मसाज करायचा, चंपी करायची. केसांच्या मुळामध्ये असा बोटाने असा हलका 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 असा दाब द्यायचा किंवा प्रेशर पॉईंट्स काही असतात ते असे अंगठ्याने किंवा मधल्या बोटाने, तर्जनीने असं जरा प्रेस करायचं. जे निघून जातंय त्याला अडकवून ठेवलं पाहिजे ना, दाब द्यायचा जरा. ह्याने सर्क्युलेशन सुधारतं, रक्तपुरवठा वाढतो. कंगव्याने सुद्धा आपण केसांना तेल चांगलं लावू शकतो. आता तर त्या वेगळ्या कंपन्यांच्या बाटल्या आल्या, त्याला एवढासा छोटासा कंगवा पण असतो, तो डायरेक्ट अप्लाय केला तरीसुद्धा चांगल्यापैकी केसांना तेल आणि स्काल्पला मसाज होऊ शकतो.
कडुनिंबाचं तेल, करंज तेल हे आजच्या भाषेत बोलायचं तर अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीव्हायरल असं म्हटलं तरी चालू शकेल. किंचित कोमट करून घेतलं तर फायदा जास्ती. थंडीचे दिवस आहेत, म्हणजे शरीरावर अप्लाय करायचं आहे, हे किंचित कोमट असलं तर अधिक चांगलं. मसाज करून घ्यायचा आणि ह्याला छानपैकी हे तेल लावायचं. नंतर तासभर असं गुंडाळून ठेवलं तरी चालेल. म्हणजे उवा लिखा वगैरे जर असतात ना, ह्या कडुनिंब तेल, करंज तेल ह्याने पडतात आणि ते इकडे तिकडे पडू नयेत म्हणून जर छान पंचाने गुंडाळून ठेवलं किंवा आता ती शॉवर कॅप मिळते, शॉवर कॅपने जरी बांधून ठेवलं तरी चालू शकतं. आणि नंतर काय करायचं, कोमट पाण्याचा वॉश घ्यायचा. अगदी तुम्ही त्या इझी चेअरवर बसून केस मोकळे सोडून जरी वॉश घेतला तरी चालतो, शॉवर खाली केला तरी चालतो, नेहमीच्या ट्रॅडिशनल मेथडने अगदी त्या दगडावर बसून आणि गंगाळातलं पाणी ओतून केलं तरी चालेल. साबण वापरायचा नाही. मग त्याऐवजी काय वापरू शकतो? तेलकटपणा कमी होण्यासाठी आपल्या हाताला तेलकटपणा लागतो, जेवत असताना आपल्या उजव्या हाताला तेल जे लागतं त्या रश्श्यातलं, त्या चिकन रश्श्यातलं वगैरे जर लागत असेल तर ते काढण्यासाठी काय वापरतो आपण? थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस असा चोळून घेतो, म्हणजे बोटांचा तेलकटपणा सगळा नाहीसा होतो. बोटांचा जर तेलकटपणा नाहीसा होऊ शकतो तर केसांना लागलेला तेलकटपणा जो अतिरिक्तपणे आहे तो का कमी होणार नाही? नक्कीच कमी होतो. याचा अर्थ असा आहे की तेलकटपणा कमी करण्यासाठी हा आंबट गुण उपयोगी पडतोय. मग तिथे तुम्ही चिंचेचा कोळ वापरू शकता, आमसुलाचं साल किंवा त्याचं पाणी वापरू शकता किंवा लिंबाचा रस वापरू शकता. संत्र मोसंबा आहे, त्यांच्या साली आहेत, त्यांचा काढा तयार करून ते केश वॉश करण्यासाठी वापरू शकता. वेगवेगळ्या फ्लेवरचे, ऑरेंज फ्लेवर, संत्रा फ्लेवर, लेमन फ्लेवर असं आपण घरगुती स्वरूपामध्ये केस धुण्यासाठी असे फॉर्म्युला वापरू शकतो. केस धुण्यासाठीचा आणखीन एक ट्रॅडिशनल फॉर्म्युला जो आहे, जो कोंडा कमी करायला मदत करत असतो, तो आहे शिकाकाई आणि रिठा. त्रिफळा चूर्ण वापरलं तरी चालतं, परंतु शिकाकाई, रिठा आणि त्रिफळा हे जे कॉम्बिनेशन आहे हे अत्यंत रुक्ष होतं, खूप कोरडं होतं आणि त्यामुळे स्काल्पसुद्धा खूपच कोरडी होण्याची शक्यता असते. म्हणजे जेव्हा भरपूर तेल तुम्ही लावलेलं आहे तेव्हा तुम्हाला शिकाकाई, त्रिफळा आणि रिठा वापरायला हरकत नाही, परंतु तुम्ही तेल बिल काही लावत नाही आणि उगाचच शिकाकाई, रिठा आणि त्रिफळाने जर केस धुवत असाल तर तुम्हाला आणखीन रुक्षता येणार आहे, केस आणखीन बारीक होणार आहेत. नवीन निर्मिती होण्यासाठी काय करायचं हा भाग वेगळा राहतोय, परंतु जो कोंडा असतो त्या कोंड्यामुळे त्या त्वचेला असलेली जी काही केसांची मुळं आहेत ती वरच येत नाहीत, त्याला ऑक्सिजनच मिळत नाही आणि त्यामुळे ती दबून राहतात आणि त्यामुळे सुद्धा नवीन केसांची निर्मिती होत नाही. त्यामुळे जो कोंडा आहे हा पहिल्यांदा जो जाणारा आहे, जे दंगा करणारी मुलं आहेत त्यांना वर्गातनं जसं ते वर्गात वर्गशिक्षक घालवून टाकतात तसा जो जाणार आहे तो जाऊ देत, व्यवस्थित वॉश घ्या, नंतर पुन्हा एकदा तेल लावा. आंघोळीच्या अगोदर पण तेल लावायचं, मध्ये केस धुण्याचा मसाला आता आपण जो सांगितला हा वापरला तरी चालतो. याच्याऐवजी आपण दूध वापरू शकतो का केस धुवायला? हो, वापरू शकतो. दही अतिशय चांगलं काम करतं केस धुण्यासाठी. मी तुम्हाला पर्याय सांगतोय साबण आणि शॅम्पूला. दूध चालेल, दही चालेल, तूप चालेल, मध चालेल, लोणी चालेल, बटर चालेल. वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत, ही पिठं पाण्यात कालवायची आणि त्या पाण्याने सुद्धा केस धुवून बघा. गाळून घेतलं तरी चालेल, न गाळता घेतलं तरी चालेल, वॉशच करायचे आहेत केस. विदाऊट केमिकल तुम्हाला जे काही वापरायचं आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि केसांचं आरोग्य, केसांची चमक, केसांचा काळेपणा आणि केसांचा घनदाटपणा जर वाढवायचा असेल तर निसर्गाकडे चला. निसर्गातल्या कुठच्याही पशुपक्ष्यांचे केस म्हणजे त्यांच्या अंगावरची लव पडून गेलेली नाही. जाता जाता आणखीन एक फॉर्म्युला सांगून जातो. कोंबड्यांच्या अंगावरची पिसं जर काढायची असतील मारल्यानंतर म्हणतोय मी, तर त्यांना गरम पाण्यात असं बुचकळून काढतात. गरम पाण्यात बुचकळून काढल्यानंतर कोंबड्यांच्या अंगावरची पिसं म्हणजे त्यांचे केस जर लवकर निघून जात असतील तर आपण जर डोक्यावरनं गरम गरम पाण्याची आंघोळ केली तर आमच्या डोक्यावरची जी पिसं आहेत ही पिसंसुद्धा निघून जातील. <laughs> गरम पाण्याने आंघोळ करू नका, डोक्यावरनं आंघोळ गार पाण्याने करायची. एवढा एक फॉर्म्युला जाता जाता लक्षात ठेवू आणि धन्यवाद.